गौरी, कुठे चाललीस तू?
जेवायला हॉटेलला.
होय, कुठल्या हॉटेलला जाणार?
स्टार बाजार.
स्टार बाजार. स्टार बाजार मध्ये जेवण असतं.
होय होय.
होय.
चला मग जाऊया आता.
चला जाऊया.
Bye bye Gauri.
Bye bye Gauri, bye bye. Bye bye.
हो.
Mandar, Aditi, Khimya आणि गौरी सगळे कोल्हापुरात आलेत.
तू आपलं घर आहे ना, आपल्या घरच्या आपण दुसऱ्या घरी गेलो.
आता रात्री संध्याकाळी आम्ही चाललोय बाहेर जेवायला.
तुझं घर मागे आहे ना, तिकडून लेफ्ट साईडला घर होतं ना, तिकडे
कुठं जाणार आहे आपण?
देहाती.
आपण ना तिकडे घर होतं ना,
देहातीला.
हॉटेल देहाती ट्राय करूया आज.
तिकडे चहा पित होतो.
अच्छा, हो.
ते घर तिकडे गेलेलं ना त्या
हे एक तांबडा पांढरा रस्सा म्हणून हॉटेल आहे,
नानू, ओ नानू, नानू,
हे सुद्धा छान आहे. मटन गोळा बिर्याणी मस्त मिळते.
ओ नानू, तुम्ही तिकडे होता त्या दुसऱ्या हॉटेलला, त्या ते आपण गेलेलो,
हा मग
ते तिकडे चहा पित होतो त्या त्या तिकडे तुम्ही नव्हता.
हो होतो.
तेव्हा तुम्ही कुठे होता?
आम्ही इकडे कोल्हापुरात होतो.
तुम्ही शूटिंग करत होता?
हो.
कुठे चहा पिली ग आपण?
घरचं आहे ना ते लेनकर, त्याच्या तिकडे त्याच्या तुम्ही होते ना, ते मम्माला तुम्ही घेऊन जात होता आपल्या घरी.
आज शनिवार असल्यामुळे ट्रॅफिक भरपूर आहे. आज जायला परवानगी आहे का?
आम्ही तिकडे होतो तेव्हा ना नानू नव्हते तेव्हा, तेव्हा नानी होती आणि मी होती, आजी होती, सगळे होते ना तेव्हा तुम्ही.
एवढं ट्रॅफिक आहे का? नाही, बंदच केलं. भरपूर गर्दी आहे, जागाच नाही पार्किंगला.
तुम्ही मम्माला पकडून तर न्यायचे आमच्या घरी.
आतमध्ये पार्किंग नाही काय?
फुल आहे पार्किंग.
आतमध्ये पार्किंग
फुल आहे, एक जागा बघून लावा किंवा पलीकडल्या साईडला लावा.
पलीकडे आतमध्ये काय?
हा, कारण माझ्या माहितीने इथे नसणार आहे जागा.
पलीकडे राईट साईडला तिकडे
त्या साईडला लावली तरी चालते, काय अडचण नाही.
ती आतनं गाडी बाहेर पडली आहे, तिथं पार्किंग असेल.
हा, एक मिनिट.
एक गाडी. हा मग ठीक, जाऊ आम्ही.
हा, हे हे निघू दे बाहेर, जरा माग घ्या.
एक गाडी बाहेर असल्यामुळं आम्हाला पार्किंगला जागा मिळाली आता. आणखीन एक गाडी बाहेर आली, हे पार्किंगला आम्हाला जागा मिळाली.
अरे गाड्या कुठं आहे तिकडे का?
हा तिकडे सांगतोय तो. हा सांगतोय.
हम्म, चला उतरा तुम्ही गाडीला.
हॉटेल देहाती. मंदार इथं गाडी लावायला लागले. पार्किंगला आम्हाला लकीली जागा मिळाली आणि जवळच. वेटिंग असल्यामुळे थांबायला लागलंय बाहेर.
ते सगळे आलेले आहेत ना?
किती वेळ लागणार आहे?
अं, तुमचे लहान धरून पाच ना?
हां, दोन सहा
सहा होतील.
वीस पंचवीस मिनटं लागतील असं आम्हाला सांगितलंय, त्यामुळं आम्ही बसलोय. माझ्या शेजारी किमू बसली आहे आणि नानी कुठं दिसत नाही. हां, नानी मधीच आहे. हां, आणि गौरी तिच्या बाजूला बसली. गौरी घसरगुंडीवर. हम्म. अजून लोक वेटिंगमध्ये सुद्धा बसलेले आहेत आणि नवीन लोक वाढतायत. दिती, सहाचं टेबल पाहिजे म्हणून वेळ लागतोय, नाहीतर आपल्या पुढे दोनच आहेत आता नंबर.
बरोबर आहे ना, आपण काय दोन इकडे दोन इकडे दोन इकडे काय बसणार एकत्रच बसतात सगळी.
अर्धा तास त्याच्यापेक्षा जास्त वेळ थांबायला लागलं. सहा जणांचं टेबल मिळायसाठी आम्हाला वेळ लागला जवळजवळ अडतीस चाळीस मिनिटं. हे खरं तर आमच्या घरापासून अगदी जवळ आहे. इथं थाळी सिस्टीम आहे. मंदार ऑर्डर देत आहेत. मंदारसाठी अंडा मसाला, कारण ते चिकन खात नाहीत. किमू, अदिती आणि स्वाती यांच्यासाठी चिकन फ्राय आणि चिकन मसाला आणि माझ्यासाठी मटन मसाला. गौरी इथं खाईल की नाही याची खात्री नसल्यामुळं तिचं घरीच मम्मम झालं आहे. ऑर्डर देऊन झालेली आहे. तू काय ऑर्डर दिलीस?
चिकन मसाला.
गौरी, तू काय ऑर्डर दिलीस? तू काय खाणार आहेस? अदिती, तू काय खाणार आहेस?
चिकन मसाला.
मंदार, तुम्ही?
अंडा.
अंडा.
अंडा थाळी.
अच्छा, आणि किमू? जास्त वेळ थांबावं लागलं नाही. आता आमचं जेवण येत आहे. किमूला छोटी थाळी. दही कांदा, तांबडा रस्सा आणि पांढरा रस्सा. स्वाती टेस्ट करते तांबडा रस्सा आणि पांढरा रस्सा. काय असेल तो खरं सांगायचं.
बरं आहे.
छान आहे. पांढऱ्या रश्श्याला जास्त गुण. चिकन फ्राय आहे ना ते, आणि अंडा चिकन मसाला खिमा. सती कसं काय, चांगलं आहे? मंदार टेस्ट केलं, चांगलं आहे.
होय, छान आहे.
हो.
चांगले अंडा छान आहे. चपात्या पण छान आहे.
किमू कसं काय? हा टेस्ट केलंच ना,
मी दिदाला दिलं.
कसं काय, चांगलं आहे? ओके. गौरी कसं आहे जेवण?
आता मी जेवणार आहे. मी जेवलीच नाही.
काय तू जेवलीच नाहीस?
स्वतः जेवे.
हो, घरी जेवण आले का? गौरीला खडीसाखर आवडते म्हणून नानून नानीनं तिला बांधून दिली. ओके, खाणार ना तू?
हो खाणार.
बिल आमचं सतराशे पंचावन्न झालेलं आहे. आता आम्ही निघालोय. गौरी कसं काय,
मी नाही जेवली.
तू जेवली नाही? कोल्हापूरला आल्यानंतर आदित्यने ठरवलं होतं की देहातीमध्ये जेवायचं.